नाही राहणार असा
यवतमाळ वाशिम लोकसभेची उमेदवारी खासदार भावनाताई गवळी यांनाच मिळावी असा आशावाद आमदार इंद्रनील नाईक यांनी व्यक्त केला आहे. तसेच सर्वात जास्त मताधिक्याने भावनाताई यांना निवडून आणू असा विश्वास सुद्धा मंचावर उपस्थित खासदार भावनाताई यांना दिला. आमदार इंद्रनील नाईक हे आज पुसद येथील मराठा समाजाच्या योग भवनाच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
नाही राहणार असा आम्ही वेगळे वेगळे काही ऐकायला बघतात. आम्ही दावेदारी केली होती, पण माझं मत आहे की तिकीट आपल्याला मिळावं आणि मिळणार. आणि ही ते सर्व काही स्पर्धा सुरू होईल ती म्हणजे सहाच्या सहा विधानसभेमधून कोण जास्त लीड देणार. तर मी एवढं म्हणणार की पुसद हा एक नंबरवर राहील, एवढा शब्द आपल्याला देतो मी. मला तुमचे पारंपरिक जिथून लीड मिळतं त्याच्यापेक्षा जास्त लीड देणार एवढा आपल्याला शब्द देतो.